जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरूंना, समर्थांना स्मरण करून आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण भगवंताचे, परमेश्वराचे नामस्मरण करत असतो, तर भगवंताच्या नामाचा, परमेश्वराच्या नामाचा आणि रूपाचा काय संबंध आहे, काही संबंध आहे का, हे आपण बघणार आहोत. या विश्वामध्ये अगणित जण नामस्मरण करत असतात, भगवंताचे नामजप करत असतात. तर परमेश्वराचे नाम घेत असताना रूपाचे ध्यान करावे का, रूपाचे ध्यान आवश्यक आहे का? तर वास्तविक जर बघायला गेलं तर नाम आणि रूप हे भिन्न भिन्न असे नाहीतच, पण नाम हे रूपाच्या आधीही होते आणि नंतरही उरते. नाम हे रूपाला व्यापून असते. बघा, आपण जर एक उदाहरण पाहिलं तर त्रेतायुगामध्ये प्रभू रामांचा जन्म होतो, परंतु त्यांचा जन्म होण्यापूर्वी, प्रभू राम जन्माला येण्यापूर्वी वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहिले होते. ते कसं काय शक्य झालं? तर वाल्मिकी ऋषींनी ज्याप्रमाणे रामायण लिहिलं त्याप्रमाणे प्रभू राम आपले कार्य करत गेले. म्हणजे वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहिले आणि नंतर प्रभू रामांनी जन्म घेऊन त्यात वर्णन केल्याप्रमाणे स्वतःचे आचरण करून दाखवले. म्हणजे रूप अस्तित्वात येण्यापूर्वीही नाम होते आणि रूप गेल्यानंतर आजही नाम शिल्लकच आहे. देश कालाच्या पलीकडे जे कायम टिकते ते सत्य होय. प्रत्यक्ष आकाराला आलेली अनेक रूपे नाहीशी झाली तरी त्यांचे नाव टिकून राहते. म्हणजे नाम हे देशकालाच्या मर्यादेच्या पलीकडे असते, म्हणजे ते रूपापेक्षा जास्त सत्य असते आणि जे सत्य आहे ते श्रेष्ठ असलेच पाहिजे. तेव्हा नाम घेणे ही गोष्ट मुख्य आहे. परमात्म्याचे नाव घेत असताना रूपाचेही ध्यान राहिले तर उत्तमच होईल. पहा, कित्येक जण प्रभू रामांचे नामस्मरण करतात, तसेच श्रीकृष्णांचेही नामस्मरण करतात. कित्येक जण महादेवांचे किंवा त्यांच्या अनेक रूपांचे, तसेच श्री विष्णूंचे त्यांच्या अवतारित झालेल्या अनेक रूपांचे असे नामस्मरण करत असतात. त्यावेळी सद्गुरू काय म्हणतायत, श्री समर्थ काय म्हणतायत की आपण नामस्मरण करणे, परमेश्वराचे नाव घेणे हे फार उत्तम आहे. पण जर नामस्मरण करता करता आपल्या इष्ट देवतांचा, आपल्या आवडत्या देवतांचा, त्या त्या रूपांचा जर तुम्ही स्मरण केले तर तेही अतिशय योग्य होईल. भगवंताचे नाम घेत असताना रूपाचेही चिंतन करणे, ध्यान करणे किंवा स्मरण करणे हेही अतिशय उत्तमच आहे. परंतु सद्गुरू म्हणतात भगवंताची रूपं अनेक आहेत, रूपं नाहीशी झाली तरीही रूप घेण्याच्या अगोदरही नाम होते आणि रूप नसतानाही ते आजपर्यंत नाम शिल्लक आहे. तर नामस्मरण करत करत रूपाचेही ध्यान केले, चिंतन मनन स्मरण केले तरी ते आपल्यासाठी योग्यच होईल. पण ते तसे जरी नाही राहिले तरी नाम घेत असताना रूपाचे स्मरण सूक्ष्म रूपाने असतेच असते. बघा, आपण एक उदाहरण पाहूया. समजा एका गृहस्थाच्या घरी राम नामाचा एक नोकर आहे, पण तो गृहस्थ जो मालक आहे तो जर प्रभू रामांचे नामजप करीत आहे किंवा तो श्रीराम श्रीराम असा जप करत आहे, पण जरी त्याचे लक्ष राम रूपाकडे नाही, प्रभुराम रूपाकडे नाही, मनात काहीतरी दुसरेच त्याचा विचार चालू आहेत, अशा वेळी त्याला जर एकदम कोणी विचारले की तुम्ही कोणाचे नाम घेत आहात किंवा कोणाचे नाव घेत आहात, तर अर्थात प्रभू रामांचे असेच उत्तर तो देईल. हे उत्तर देताना त्याच्या मनात दशरथ राम, दशरथी राम हीच व्यक्ती असणार, त्याचा असणारा नोकर गडी राम ही व्यक्ती नसणार. किंवा एखाद्या व्यक्तींचा कृष्णा नावाचा मुलगा आहे आणि तो व्यक्ती जर श्रीकृष्णांचे नामस्मरण करत असेल, त्यावेळी अचानक त्या व्यक्तीला विचारले, तुम्ही कोणाचे नामस्मरण करताय? तर तो अर्थात प्रभू श्रीकृष्णांचे, म्हणजे श्री विष्णूंच्या द्वापर युगातील श्रीकृष्ण अवताराचे मी नामस्मरण करत आहे, असेच तो उत्तर खात्रीशीर देईल. तो व्यक्ती माझ्या मुलाचे कृष्णाचे नाव मी घेत आहे असे कधीही म्हणणार नाही. याचाच अर्थ असा आहे की नाम घेत असताना रूपाचे ध्यान सूक्ष्म रूपाने आत जागृत असते, म्हणूनच रूप ध्यानी येत नाही. म्हणून अडून बसू नये. भगवंताचे, परमेश्वराचे नामस्मरण करण्याचा अट्टाहास ठेवावा, त्यात सर्व काही येते, हे ध्यानात ठेवा. आपण आणखीन एखादं उदाहरण जर पाहिलं तर एखाद्या माणसाची आणि आपली ओळख झालेली असेल तर सर्वात पहिल्यांदा त्याचे स्मरण होता, त्याचे रूप आपल्या समोर येते आणि नंतर त्याचे नाम येत असते. पण आपली आणि त्याची ओळखच नसेल आणि आपण त्याला बघितलेलं नसेल, पाहिलेलं नसेल तर त्याचे फक्त नावच आपल्या समोर येते. त्याचप्रमाणे आज आपल्याला भगवंताची ओळख नाहीये म्हणून त्याचे रूप आपल्याला माहिती नाहीये, परंतु आपल्याला त्याचे नाम घेता येईल. सध्यासुद्धा त्याचे नाम घेताना त्याची आठवण आपल्याला होते, हा आपला अनुभव आहेच. आपण जर पाहिलं तर भगवंताचे तरी निश्चित असे कुठे रूप आहे? कारण बऱ्याच ठिकाणी एक राम काळा तर एक राम गोरा असतो, एक राम लहान तर एक मोठा असतो. कित्येक ठिकाणी थोरला राम, धाकटा राम अशी रामाची रूपे असतात. पण ही सर्व रूपे एकाच प्रभू रामाची असतात. त्यामुळे आपण कोणत्याही रूपामध्ये परमेश्वराचे ध्यान केले तरी चालते. नामातून अनंत रूपे उत्पन्न होतात आणि शेवटी त्यामध्येच ती लीन होतात. म्हणून भगवंताचे नाम श्रेष्ठ आहे. हे भगवंताचे नाम तुम्ही आवडीने घ्या, अखंड घ्या आणि आनंदात राहा. एक गोष्ट ध्यानात ठेवा, दानात दान अन्नदान, उपासनेत उपासना सगुणाची उपासना आणि साधनात साधन नामस्मरण असतं, हे लक्षात ठेवा.